नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TypingBuddy या यूट्यूब चॅनलवरती हा दुसरा माझा व्हिडिओ आहे. तर ह्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुमचे काही प्रश्नांची खालीलप्रमाणे उत्तर देतो. तर बऱ्याच मुलांना हा प्रॉब्लेम आला होता की पहिला रो आणि दुसरा रो ह्यामध्ये खूप कन्फ्युजन होत होतं आणि कधी कधी ते टाईप केल्यानंतर चुकीचं दाखवत होतं. तर आम्ही त्याच्यावरती बरेच म्हणजे बऱ्याच मुलांचा फीडबॅक तो बघितला आणि त्याला आम्ही आता दुरुस्त केलेला आहे. तर तो दुरुस्त केल्यानंतर आता हा ते व्यवस्थित एकदम चालत आहे. तर तुम्ही ते बघू शकता टाईप करून सुद्धा. तरी मी तुम्हाला पहिला रो आणि दुसरा रो याबद्दल थोडीफार माहिती देतो. तर पहिला रो कसा दिसतो, तर तो अशा पद्धतीने दिसतो. हा र दिसतोय, रला दुसरा पहिला उकार दिल्यानंतर रची जो हा पहिला उकारच्या दांडी अशी ती खाली आलेली असते आणि जो दुसरा उकार असतो रला दुसरा उकार दिल्यानंतर हा, तर तुम्ही पाहू शकता ह्या रची जी दांडी आहे तशी बाहेर ओढलेली. तर पहिला रू आणि दुसरा रू यामध्ये असा फरक आहे. म्हणजे जो उकार आहे ना त्या उकाराची दांडी खाली पहिल्यामध्ये खाली ओढलेली असते आणि दुसऱ्यामध्ये जी थोडीशी बाहेर आलेली असते अशी. तर त्यासाठी कोणते की स्ट्रोक्स आहेत, तर ते की स्ट्रोक असे आहेत. र वरती जे वरती र येतो आणि ते दाबल्यानंतर क्यू दाबायचं आहे जो उकार आहे. तर आता मी तुम्हाला ना हा टाईप करून दाखवतो. ओके, रेमिंग्टनमध्ये र दाबला आणि त्याला पहिला क्यू दाबल्यानंतर हा पहिला उकार आला, क्यू आला. ओके, तसंच मी दुसरा टाईप करायला गेलो तर र दाबला आणि त्याला दुसरा उकार दिला, क्यू आला आपलं डब्ल्यू. तर असा हा दुसरा उकार येतो. ओके, ज्यावेळेस दुसरा आपण दाबत असतो त्यासाठी दोन पद्धतीने दाबता येतो दुसरा रो. तर पहिला रो, ते दोन पद्धती कोणत्या आहेत, तर पहिली पद्धत अशी जे आणि डब्ल्यू. जे वरती आपलं आर हा र हा सिम्बॉल आहे आणि डब्ल्यू वरती दुसरा उकार सिम्बॉल आहे हा. ओके, आणि दुसरी पद्धत कोणती, तर शिफ्ट आणि कोलन. शिफ्ट आणि कोलन दाबल्यानंतर डायरेक्ट दुसरा रो येतो. ओके, तर मी तुम्हाला जर इथे तर डेमो द्यायचा म्हणला तर डेमो असा की मी पहिला जे दाबतो, र आला, नंतर डब्ल्यू दाबतो, हा दुसरा रो आला, आणि शिफ्ट आणि कोलन, शिफ्ट आणि कोलन दाबल्यानंतर हा दुसरा रो आला. सेम रो, एकच रो हे ISM मी चालू केलेलं आहे, ISM मध्येच टाईप करतोय सध्या मी. हा हे वर्ड पॅड आहे, वर्ड पॅडमधलं हे आहे. ओके, आणि आता आपण दोघांची काही एक्झाम्पल बघू. आता एक्झाम्पल म्हणजे पहिलं कसं करून, क रु न, ओके, करून. परत गु रु, हे हा र बघा, हा पहिला र आहे, हा र, हा र, हा पहिला र. हे दोन एक्झाम्पल झाले. आता मी त्याचंच दुसऱ्या रूममध्ये हेच शब्द दुसऱ्या रूममध्ये लिहून टाईप करून दाखवतो तुम्हाला. क रु न. ओके, हा बघा, हा करून मध्ये हा रो कसा दिसतोय, हा रो कसा दिसतोय, हा पहिला दुसरा रो मध्ये हा फरक आहे. ओके, गुरु शब्द टाईप करून दाखवतो तुम्हाला. गु आणि रू हे बघून घ्या, हा र कसा आहे, हा रू कसा आहे आणि हा रू कसा आहे. ओके, आता मी इथे DBT योगेशमध्ये टाईप करत आहे. मी जर ह्याच्याऐवजी मंगल फॉन्ट घेतला, ओके, तर मंगल फॉन्टमध्ये काय नाही, फक्त फॉन्ट चेंज झाले असतो, म्हणजे अक्षरची डिझाईन चेंज झाली असती. क रू फॉन्ट चेंज झाला नाही, फॉन्ट चेंज करतो. ओके, क रू करून हा बघा रू कसा आलाय, तो पहिला रू होता. इथं सुद्धा तो शब्द टाईप करतो, क ओके, हा रो बघून घ्या कसा आलेला आहे. हे फरक आहे दोन्हीमध्ये. हा रोची दांडी खाली येते, हा रोची दांडू बाहेर आलेली असते. हा मी मंगल फॉन्टमध्ये टाईप केलेला आहे, हा सुद्धा मंगल फॉन्टमध्ये टाईप करून दाखवलेला आहे आणि हा DVT Suresh योगेशमध्ये टाईप करून दिलेला आहे, सॉरी DVT योगेशमध्ये टाईप करून दिलेला आहे. हे त्याचे एक्झाम्पल आहेत. तर सोर्स पॅसेजमध्ये ज्या पद्धतीने रो असेल त्याच पद्धतीने रो इथं तुम्ही टाईप करायचा आहे. तर त्यासाठी की कोणते आहेत, तर हे की जे आणि क्यू ह्याच्यानुसार पहिला रो येतो आणि दुसरा रो आहे तो JW नुसार आणि शिफ्ट आणि सेमिकॉलननुसार येतो. आता मग कधी कधी मुलांचा प्रॉब्लेम होतो की दुसरा रूम आम्ही कोणता टाईप करायचा, हा JW वाला टाईप करायचा का शिफ्ट सेमिकॉलनवाला टाईप करायचा. तर तुम्ही कोणताही टाईप करा, अक्षर सेम आहे, ह्याचा अर्थ एकच आहे, हा दुसरा रोच आहे. हा ह्या पद्धतीने टाईप करा किंवा अथवा ह्या पद्धतीने टाईप करा, ते तुमचं कन्सिडर बरोबरच केलं जाणार आहे. तुम्ही शब्द कसा म्हणजे शब्द जसा सोर्समध्ये दिलाय तसाच खाली लिहायला पाहिजे असं एक्सपेक्टेड असतं. त्यामुळे तुम्ही हे कोणत्याही पद्धतीने टाईप केलं तर ते दोन्ही पद्धत बरोबरच आहे. पण जर तुम्ही थोडं जरी म्हणाय गेला की मग स्पीड आणि ॲक्युरेसीचं काय कसं वाढवायचं वगैरे, तर तुम्हाला स्पीड वाढवताना मग इथं तुम्हाला जे दाबावं लागतोय, परत क्यू बी दाबावं लागतंय. त्याच्याऐवजी शिफ्ट आणि सेमिकॉलन दाबवलं तर एकदाच एकाच स्ट्रोकमध्ये ते दोन्ही येऊ शकतं. इथं बी दोनच की स्ट्रोक म्हणजे कीज दाबावं लागतात. पण आपल्या कसं होतं की सोर्स पॅसेजमध्ये म्हणजे आयोगाचं कसं आहे, ते ते कशा पद्धतीने चेक केलं जातं ते आपल्याला माहीत नाही किंवा आयोगाने त्याच्यावर अजून डिस्क्लोज केलं नाही. त्याच्यामुळं थोडं तुम्ही, मी काय म्हणेन की तुम्हाला जे युजफुल पडतं, सिम्पल आहे किंवा तुम्हाला ज्याची प्रॅक्टिस झाली त्या पद्धतीने दुसरा रो टाईप करत जा. मग तो असा टाईप करा किंवा तसा टाईप करा, ह्याच्यात काय असं हे नाही आहे. ठीक आहे, ह्या याच्यावरून तुम्हाला कळलं असेल की पहिला रो आणि दुसऱ्यामध्ये काय डिफरन्स आहे. ठीक आहे, आपण आताच बघितलं की आपण वर्डपॅडमध्ये पहिला रो आणि दुसरा रो कसा ओळखायचा असतो. त्याच पद्धतीने आम्ही आमच्या साईटवरती पहिला रो आणि दुसरा रो कशा पद्धतीने ओळखायचा याचा थोडासा एक डेमो देतो तुम्हाला. साईटवर गेलो आहे मी. ठीक आहे, प्लेग्राऊंड, मराठी प्लेग्राऊंडमध्ये मी जातो, स्टार्ट म्हणतो मी. ओके, आता जे आपण मागं जे एक्झाम्पल पाहिले होते तेच एक्झाम्पल घेऊ आपण इथं. मी क दाबतो, परत र घेतो, त्याला पहिला उकार देतो आणि न घेतो. करून तर तुम्ही बघू शकता की हा जो र आहे, हा र, हा मी पहिला रूचा म्हणजे जी दांडी ती खाली ओढलेली. ओके, अजून एक दुसरा शब्द मी गुरु, गु, ओके, दिसले व्यवस्थित. हा पहिला रो आणि दुसरा, म्हणजे पहिल्या रोचा शब्द. आता मी ठीक आहे, दुसरा रोबद्दल तुम्हाला करून दाखवतो आता. ठीक आहे, क दाबला, र घेतला, डब्ल्यू दाबला, न घेतला, करून तोच दुसरा शब्द मी गुरु टाईप करतो. गु, र दाबला, हा दुसरा, हा दुसरा. ओके, ह्या दोन शब्दामध्ये बघून घ्या तुम्ही, पहिला रो कसा टाईप झाला आहे, दुसरा रो कसा टाईप झालेला आहे. ओके, हे आमच्या साईटवरती होतं. ह्याबद्दल तुम्ही पहिला रो आणि दुसरा रो असं टाईप होतो. बऱ्याच मुलांना प्रॉब्लेम झाला होता की म्हणले हा शब्द टाईप करून सुद्धा चुकीचा येतो वगैरे वगैरे. तर काही पॅसेजमध्ये तो एरर झाला होता, तो आम्ही दुरुस्त केलेला आहे आणि तेच सांगायचा तुम्हाला प्रयत्न करतोय. बाकीचं दुसरं तुम्ही पहिला रो दुसरा रोमध्ये फरक इन्स्टिट्यूटमध्ये म्हणजे तुम्ही जिथं टायपिंग करता, क्लासवाल्यांकडे जाता, तिथं तुम्ही समजूनच घेतला असेल तरी अजून एकदा हा समजून घ्या. ओके, एवढं मी थांबवतो हा व्हिडिओ.